गॅस ऑन झाला. आता दूध आपल्याला चांगलं असं उकळी येऊस तर तापू द्यायचे. दुधाला चांगली उकळी आली आहे. आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. आता असं कडी कडीची साय आपल्याला आतमध्ये ढकलायची आहे. सतत असं हलवत राहायचं आहे आपल्याला, खाली उतू जाऊ द्यायचं नाही आपल्याला, गोठत राहायचं दुधाला. हे दुधामधील सगळं पाणी आटू द्यायचं आहे आपल्याला, असं घट्ट असं बनवायचं आहे. इथे पस्तीस मिनटं झाली मला, मी दुधाला सारखं गोठत होते. आता आपल्याला यामध्ये साखर टाकायची, इलायची पूड टाकायची आणि केसर असेल तर केसर पण टाकू टाकू शकता तुम्ही. इथे मी केसर आणि इलायची पूड टाकते. केसरनं कलर छान येतो, असेल तर टाका, नसेल तर राहू द्या. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलाय, तुम्हाला जसं गोड आवडेल तशा त्याप्रमाणे तुम्ही साखर टाका. यामध्ये महत्त्वाची टीप म्हणजे बुडाला लागू द्यायचं नाही, कारण आपल्या बासुंदीचा करपट वास येऊ शकतो, त्यामुळे सतत लक्ष द्यायचे. हे बघा आपली बासुंदी तयार आहे, मस्त अशी घट्टसर झाली. आणि आणखीन थंड थंड फ्रीजमध्ये ठेवली ना तर आणखीन घट्टपणा येतो त्याला. तुम्हाला आता पतली वाटेल पण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं घट्ट होते. तुम्हाला जर आवडत असेल असंच सेव सर्व करायला तर तुम्ही ते थंड थोडंसं करून पिऊ शकता. बघू शकता किती दाटसर दिसत आहे, हे बघा. तर मी आता सर्व कशी करायची ते सांगते तुम्हाला. हे बघा, इथे मी काही ड्रायफ्रूट घेतले ते यावर टाकूया. तुम्ही असेल तर टाका, नसेल तर राहू द्या. हे बघा, आपली बासुंदी तयार आहे. तुम्हाला कशी वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची कशी झाले हे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्ही कुठून पाहता कुठून नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कोणत्या गावाहून बोलता, गावाचे नाव हे नक्की तुम्ही सांगा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.